नमस्कार, मी साधना राजवाडकर, Hindusthan पोस्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. विचारमंथन With Dr. Uday Nirgudkar या मालिकेतल्या नव्या भागात आज आपण पुन्हा एकदा भेटतोय. आजचा विषय आपला खूप खास आहे. सध्या Diwaliचा सण सुरू आहे आणि या सणाच्या निमित्ताने आर्थिक व्यवहार होत असतात, खरेदी विक्री होत असते, तर या सगळ्यातनं अर्थकारणाला गती मिळत असते. तर या सगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहे Dr. Uday Nirgudkar. सर, तुमचं Hindusthan पोस्टमध्ये स्वागत.
नमस्कार.
सर, Diwaliचा सण सुरू आहे आणि सध्या आपण बातम्या वाचतोय की Diwaliच्या निमित्ताने खूप आर्थिक उलाढाल होते. म्हणजे व्यापारी महासंघाने म्हटलं की धनत्रयोदशीच्या दिवशी फक्त मुंबईमध्ये धातूचे जे व्यवहार होतील, म्हणजे सोने चांदी आणि इतर धातू याचे जे व्यवहार होतील त्याच्यात म्हणजे त्याचा त्यांनी अंदाज वर्तवलाय की साधारण 5,000 कोटीची उलाढाल होऊ शकते. तर सणांच्या निमित्ताने आपल्याकडे बरीच खरेदी विक्री होत असते. तर भारत हा लँड ऑफ फेस्टिवल आहे असं पण म्हणतो, तर त्याच्याविषयी काय सांगाल?
हे अगदी खरं आहे की भारत हा लँड ऑफ फेस्टिवलच आहे. आपण हा एक उत्सवाचा प्रदेश आहे हे आपण मान्य केलं पाहिजे. भारतीय मनाला उत्सवाची भुरळ आहे. जानेवारी तुम्ही म्हणलात तर आपल्याकडे लोहरी, मकर संक्रांत, पोंगल आहे. फेब्रुवारीमध्ये आपल्याकडे महाशिवरात्र, होळी आहे. मार्चमध्ये गुढीपाडवा, रामनवमी किंवा खाली दक्षिणेमध्ये जे असतं ते उगाडी अशा नावाचा फेस्टिवल आहे. एप्रिलमध्ये रथयात्रा असते ओरिसामध्ये, तर जून जुलैमध्ये जन्माष्टमी असते, ऑगस्टमध्ये ओनम असतो, सप्टेंबरमध्ये गणपती आणि मग ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये दसरा, Diwali आणि डिसेंबरमध्ये आपल्याकडे नाताळ असतो. हे झाले अगदी ढोबळ मनानं तुम्हाला मी सांगितलेले आहेत. प्रत्येक प्रदेशामध्ये छोटे छोटे असे असंख्य फेस्टिवल असतात. जर आपण फेस्टिवलचं कॅलेंडर लिहायचं म्हटलं तर प्रत्येक तारखेवर असंख्य नोंदी तुम्हाला आढळतील अशी आत्ताची परिस्थिती आहे. त्यामुळे भारत हा एक उत्सवांचा प्रदेश आहे हे 100% खरं आहे.
भारत हा उत्सवांचा, सणांचा देश आहे आपण म्हणतो, पण त्याचं जर वर्गीकरण करायचं झालं तर त्याचं कसं म्हणजे प्रकार काय सांगता येतील आणि त्याच्यामध्ये सगळ्यात खास सण कोणता आहे, म्हणजे किंग ऑफ फेस्टिवल कशाला म्हणता येईल?
वर्गीकरण जर करायचं झालं तर त्याच्यात तीन प्रकारे वर्गीकरण करता येईल. एक म्हणजे राष्ट्रीय अशा स्वरूपाचे आपल्याकडे सण असतात आणि ते म्हणजे 15 ऑगस्ट आहे, 26 जानेवारी हे एक आहे. दुसरे ज्याला आपण हार्वेस्ट टाइम म्हणतो किंवा ज्याला पिकं कापणी वगैरे या रिलेटेड जे आहेत, ज्याला पोंगल आहे, बैसाखी आहे, हे त्या त्या वेळच्या हवामानानुसार, शेतीनुसार ते आलेले सण आहेत. आणि तिसरे ते आहेत ते आपले धार्मिक सण आहेत, त्याच्यामध्ये रामनवमी आहे, गणेशोत्सव आहे, Diwali आहे, ईद आहे, किंवा नाताळ आहे, हे सगळे धार्मिक अशा स्वरूपाचे सण आहेत. काही प्रासंगिक असे आपल्याकडे सण असतात आणि ते म्हणजे महाकुंभ. महाकुंभ अनडाउटेडली हा भारतातला नव्हे तर जगातला सर्वात मोठा सण आहे, याच्यात काही शंकाच नाही. आता तुम्ही जर विचारलंय ते म्हणजे किंग ऑफ फेस्टिवल्स, अर्थातच किंग ऑफ फेस्टिवल काय असेल तर तो Diwali आहे. याचं कारण उगाडी बाहेर कुठे सेलिब्रेट केला जात नाही, पोंगल बाहेर कुठे सेलिब्रेट केला जात नाही, दुर्गापूजा बाहेर कुठे असंख्य भारताच्या भागात केली जात नाही, परंतु Diwali हा एक सण असा आहे की जो भारताच्या काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि नागालँडपासून ते अगदी इकडे पार गुजरात महाराष्ट्रापर्यंत सेलिब्रेट केला जाणारा जर कुठला सण असेल तर तो Diwali आहे. So it's king of festivals.
Okay. हे जे सण आहेत आणि त्या सणांच्या निमित्ताने होणारे जे आर्थिक व्यवहार आहेत, तर त्याचा ग्राहकांना, कंपन्यांना आणि पर्यायाने देशाला कसा फायदा होत असतो आणि एकूण अर्थकारणाला कशी गती मिळत असते?
हा, आपल्याकडचे जे फेस्टिवल आहेत ना ते एक प्रकारे अर्थव्यवस्थेला चालन करणारे असे आहेत. म्हणजे जर तुम्हाला भारत समजायचा असेल तर तुम्ही भारतांचे उत्सव समजून घेतले पाहिजे, तर तुम्हाला भारतीय अर्थव्यवस्था समजेल.
हं.
आज आत्ता तुम्ही पाहिलं असेल तर कुठलंही गाव घ्या, जळगाव घ्या, पुणे घ्या, नाशिक घ्या, मुंबई घ्या, मुंबईमध्ये दादर घ्या, अंधेरी घ्या, ठाण्याला नौपाडा घ्या, पाचपाखडी घ्या, सोलापूरला गेलात तर चार पुतळ्यांच्या इथलं घ्या, काहीही कुठे नागपुरात जा, धंतोली जा, कुठेही गेलात तरी तुम्हाला प्रचंड बाजारामध्ये गर्दी आता तुम्हाला दिसेल.
खरं. हं.
ही गर्दी कशा करताय तर ही खरेदी करताय.
हो.
आणि याचे आकडेवारी मी तुम्हाला देतो.
हं.
एकट्या नवरात्रामध्ये दर दिवशी भारतामध्ये 10,000 कोटी इतकी प्रचंड मोठी उलाढाल झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
बापरे!
त्याच वेळेला वाहनांची विक्री प्रचंड वाढली आणि त्याचं आणखीन कारण काय होतं, जीएसटी कमी झालेला आहे.
हं, हं.
जीएसटी कमी झाल्यामुळे ज्याला आपण व्हाईट गुड म्हणतो, म्हणजे घरातली कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक प्रॉडक्ट किंवा वाहनं, याचा सेल प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.
हं.
हा मुलांना शाळेमध्ये सुट्टी असते, हवामान चांगलं आहे संपूर्ण भारतामध्ये अनेक ठिकाणी, त्यामुळे टुरिझम देशांतर्गत आणि देशाच्या बाहेर याचा सर्वोत्तम काळ आता सुरू होतोय आणि तो सुद्धा आपल्याला दिसतो. माझ्याकडे एक डिस्नी आणि हॉटस्टारचा एक केलेला सर्व्हे आहे. तो सर्व्हे असं सांगतो की या काळात विक्री जी आहे, कन्झम्पशन जे आहे ग्राहकांचं, विक्री किंवा कन्झम्पशन काय म्हणाल ते, ते 47% इतकं प्रचंड वाढलेलं असतं.
हं. हं.
याचा अर्थ या सगळ्याचा छोट्या छोट्या उद्योगांना प्रचंड मोठा फायदा होतो, त्यातून उद्योजकतेला बढावा मिळतो, छोट्या छोट्या उद्योजकांना, मोठ्या उद्योजकांनाही, आणि तसंच एक खूप चांगली रोजगार निर्मितीची संधी भारताला याच्यातनं मिळून जाते. आणि त्याच्यामुळे तुम्ही कुठलंही वर्तमानपत्र काढून बघा, आज दैनिक काढून बघा, प्रादेशिक काढून बघा, राष्ट्रीय काढून बघा, कुठलंही न्यूज चॅनल काढून बघा, कुठलंही सोशल मीडिया साईट काढून बघा, पहिले तुम्हाला जे बघायचं आहे त्याच्या आधी तुम्हाला 5-25 जाहिराती बघाव्या लागतात. आज वृत्तपत्र कुठले काढलं तर पहिले 4 पानं ही तुम्हाला जाहिराती असतात, मग ते कोणतं वृत्तपत्र आहे आपल्याला कळतं. अशी आत्ताची परिस्थिती आहे.
हो.
त्यामुळे जे शॉपिंग एरियाज आहेत संपूर्ण भारतातले ते आता अक्षरशः उत्सवाने आणि विजेच्या लखलखाटाने न्हावून निघाले आहेत आणि उत्साहानं भरून निघाले आहेत.
सणांसाठी जे सरकारचं धोरण असतं त्याचा अर्थकारणावर कसा परिणाम होत असतो?
सण हे एका फिक्स टायमिंगला येत असतात आणि त्यामुळे ज्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहेत त्यांना त्यांचं प्रोडक्शन प्लॅनिंग करायला आणि ते प्रोडक्शन प्लॅनिंगच्या आधी त्यांना जर काही त्याचं रॉ मटेरियल परचेस करायचं असेल, क्वांटिटी खूप वाढवायची असेल तर त्यांना नेगोशिएट करायला खूप फायदा मिळू शकतो आणि त्याचा जो बेनिफिट होतोय तो बेनिफिट ते ग्राहकांपर्यंत देऊ शकतात. त्यामुळे जर मार्केटमध्ये आधी डाऊनफॉल आलेला असेल, जर मंदी आली असेल तर त्या मंदीला वरती नेण्याकरता एक या सणांचा उपयोग होतो. आणि दुसरी गोष्ट, या काळामध्ये ग्राहक मानसिकता भारतामध्ये अशी आहे की आपण या काळात रिस्क घेऊन खरेदी करायला तयार झालेलो असतो. आणि रिस्क घ्यायला एक महत्वाची गोष्ट आहे म्हणजे सरकारवरचा तुमचा कॉन्फिडन्स आहे का की हा देश व्यवस्थित चालेल यापुढे पण. तर आत्ताची परिस्थिती अशी आहे की सरकारवरचा त्यांचा जो विश्वास आहे सरकारचा ग्राहकांवरचा आणि ग्राहकांचा सरकारवरचा हा खूप चांगला आहे. त्यामुळे ई कॉमर्सच्या साईट सध्या जोरात आहेत, शॉपिंग ॲप्स आत्ता जोरात आहेत, डिस्काउंटचे ट्रेंड जबरदस्त आहेत. तुम्हाला सांगतो, आता अनेक लोक फेस्टिवलसाठी एखादी गोष्ट घ्यायची थांबतात, याचं कारण फेस्टिवलच्या वेळेला त्यांना खूप मोठं डिस्काउंट मिळत असतं. त्यामुळे एक प्रकारे आत्मनिर्भर भारत, आत्मनिर्भर भारताचं जर कुठलं लक्षण असेल, जर कुठलं प्रतीक असेल तर तुम्हाला या सणांकडे पाहावं लागेल.
बरोबर.
याचं कारण भारतीय अर्थव्यवस्था जी आहे ना ती फॅमिली बेस्ड सिस्टीमवर आधारित आहे आणि त्या फॅमिली बेस्ड सिस्टीमला या फेस्टिवलच्या काळामध्ये, सणांच्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उधाण आलेलं असतं, अशी आत्ताची परिस्थिती आहे.
तुम्ही ही सगळी परिस्थिती जेव्हा बघता तेव्हा या सगळ्यावरनं काय निष्कर्ष काढता येईल? म्हणजे सण आणि त्याच्यावरनं होणारी सगळी आर्थिक उलाढाल जी आहे ती तुम्ही बघताय, तर त्याच्यावरनं निष्कर्ष काढता येईल किंवा एकूण या आपल्या चर्चेचा निष्कर्ष काय म्हणता येईल?
तुम्हाला मी एक आकडेवारी सांगतो की काय आत्ताची प्रेडिक्शन्स आहेत. अनेक इकॉनॉमिस्टशी मी या संदर्भात बोललो तेव्हाच त्यांनी असं सांगितलं की 4 चाकी, दुचाकी, तिचाकी आणि 6-8 चाकी वाहनांचा जो खप आहे तो खप साधारणतः 40% वाढेल असा अंदाज आहे.
अच्छा.
ज्वेलरी आणि क्लोदिंग म्हणजे हे कपडे जे आपण घालतो, ज्वेलरी घालतो, त्याची उलाढाल साधारणतः 4 लाख कोटी इतकी प्रचंड होणार आहे आणि या सगळ्याचा 6 ते 8% आपल्या जीडीपीवर पॉझिटिव्ह परिणाम होणार आहे. Foreign fast moving consumer goods जे आहेत, घरामध्ये आपण टीव्ही घेतो, फ्रीज घेतो, अशा प्रकारच्या गोष्टी घेतो, त्याचा जो सेल आहे तो 40% या पुढच्या काही दिवसात वाढताना आपल्याला दिसत आहे. तुम्हाला सांगतो, एकट्या दुर्गा पूजेला जी पश्चिम बंगालमध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, मोठे मोठे पंडाल असतात, त्याच्यामुळे पश्चिम बंगालमध्ये त्या नवरात्राच्या 9 दिवसामध्ये तब्बल 3 लाख जॉब निर्माण होतात.
म्हणूनच मी मगाशी सांगितलं, जर भारताला समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला याच्या फेस्टिवलचं कॅलेंडर समजून घ्यावं लागेल. शेवटी मी काय सांगू तुम्हाला, प्रत्येक दिवा तुम्ही जो लावाल घरात त्यात एक थेंब तेल टाकाल, प्रत्येक गोड पदार्थाची चव तुम्ही घेऊन बघाल, कुठली छोटी मोठी खरेदी कराल, किती छोटी असून दे, that is going to create some job, that is going to create one entrepreneur.
बरोबर.
लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही फेस्टिवल सेलिब्रेट करत असता ते केवळ परंपरा किंवा तुमच्या धार्मिकतेचा उत्सव असतो असा नव्हे, तर तो तुमच्या अर्थव्यवस्थेचा उत्सव असतो आणि अर्थव्यवस्थेला गतिमान करणाऱ्या इंजिनला एक प्रकारे तुम्ही गतिमान करत असता. ग्रामीण भागात जर तुम्ही जाऊन खरेदी केली तर माझी विनंती अशी राहील की जरूर टुरिझमसाठी ग्रामीण भारतात जा, ग्रामीण महाराष्ट्रात जा, ग्रामीण उत्तर प्रदेश, कुठल्याही भागात जा तुम्ही, त्या ग्रामीण भारतामध्ये जाऊन खरेदी केली, प्रवास केला, तिथे राहिलात तर त्याही इकॉनॉमीला या सगळ्याचा प्रचंड मोठा फायदा होणार आहे. In nutshell, festival is the spirit of India. हे आमचं स्पिरिट आहे, हे आमचा आत्मा आहे. त्यामुळे याच्यामुळे फक्त केवळ उत्साह निर्माण असो नाही, तर मला असं वाटतं हे सण ही आमच्या जीवनाची, धार्मिक परंपरांची आणि आर्थिक स्थितीची लाईफ लाईन आहे. Festival is symbol of make in India.
धन्यवाद सर. तुम्ही सण आणि अर्थकारण हा सगळा विषय आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलात, त्याबद्दल मी तुमची आभारी आहे.
धन्यवाद.
तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि तुम्हाला या मालिकेमध्ये कोणत्या विषयावर चर्चा होणं अपेक्षित आहे हे सुद्धा नक्की सांगा. तुम्हाला सगळ्यांना Diwaliच्या खूप खूप शुभेच्छा.